हे Beed जिल्ह्याला पाहिजे. मला सांगा, प्रीतमताईच्या कार्यकाळात या Beed जिल्ह्यात जेवढे हायवे झाले, हायवे झालेले आपल्याला माहिती आहेत, अतिशय चांगले झाले माहिती आहेत. आता हायवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का? आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे. खोटं आहे का आडसकर साहेब? होय अण्णा, खरंय ना? ते तुम्हाला माहित. म्हणजे परिस्थिती बघा, रस्ते झाले, मुद्दा हा आहे की रस्ते झाले म्हणून विकास झाला, रस्ते चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना, आता बिडावून मांजर सुंब्याकडे जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो. आता तुम्ही गेला नाही, मी गेला नाही, मलाही माहित नाही नेमकं काय आहे ते, बरोबर? मग मला सांगा, हा रस्ता जाताना हा रस्ता कुठल्या जातीतल्या माणसाचा जातोय? हा रस्ता झाल्यानंतर कुठल्या जातीतल्या माणसाच्या जमिनीचा भाव वाढणार आहे? याचा विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतमताईंनी केला, सरकार म्हणून केला. मग विकासामध्ये कधी जात पात येत नाही. आज हे मोठे सगळे हायवे झाले, तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही? गळ्याच्या अंग सांगा, गळ्याच्या अंग सांगा, किती पटानं वाढले? 10 वर्षात 10 पटीनं. अरे पंकजा ताईला या ठिकाणी तुम्ही संधी दिली तर पुढच्या 50 वर्षात, 50 वर्षाचं 5च वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे. अरे ही दोन्हीची जोड आहे. केंद्रामध्ये त्यांची जी उडबास आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत नुसतं उडबस जरी झाली तर Beed जिल्ह्याचे 99% प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील. आता हे समोरचा उमेदवार म्हणतो की म्हणले आम्ही 1 वर्षात रेल्वे, अरे पटरीत आमची सगळी आणली, बीडापर्यंत रेल्वे आली, आता राहिलंय काय? मुद्दा हा नाही की 1 वर्षामध्ये परत येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल. मुद्दा आमच्यासाठी हा आहे की पंकजाताई या भागाच्या खासदार म्हणून ज्यावेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदियाळीमध्ये बसताल त्यावेळेस परळी येऊन Beed मार्गे आष्टी मार्गे वंदे भारत 5 तासात मुंबईला गेली पाहिजे. हे आमचं.
5 तासात कुठं? मुंबई वंदे भारतला. याच्यासाठी ही निवडणूक आहे. आरक्षण तर मिळालंय, प्रश्न सगळे सुटलेत, पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहेत की असं कधी राजकारण मी बघितलं नव्हतं. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक सोपी तुम्ही कुणीही समजायची गरज नाही. कुठलीही निवडणूक, कुठलीही लढाई ही सोपी नसते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी ज्यांना ज्यांना आव्हान केलं, ज्यांना ज्यांना स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला, ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे